I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 3 ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. लाडक्या लेकराचा छंद पुरवायला पाहिजे, माजी मंत्री बाळासाहेब थोरातांचा विखेंना टोला. मी हट्ट केलेला नाही, संगमनेरमधून महायुतीचा उमेदवार निवडून आणायचाय, माजी खासदार डॉक्टर Sujay विखे पाटील यांचं प्रतिपादन. नगर जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेसाठी 7 लाख अर्ज, महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी मनोज ससे यांची माहिती. रेशनकार्डधारकांना ऑफलाइन धान्य वाटपाचे निर्देश, धान्य वितरण प्रणालीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने घेतला निर्णय. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान यंत्रांची प्रथमस्तरीय तपासणी सुरू, येत्या 40 दिवसात प्रक्रिया पूर्ण होणार. महापालिकेचे बचत मॉडेल अभियान, नगर शहरात बसवले 32,000 स्मार्ट LED दिवे. बजरंग दलाच्या वतीने राहता येथे रास्ता रोको, हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेचा केला निषेध. शिर्डी ते पंढरपूर रेल्वे सुरू करा, खासदार भाऊसाहेब वाकचौरेंची अधिवेशनात मागणी. घरगुती गॅस टाक्यांचा काळाबाजार करणारे 3 आरोपी नगर तालुक्यातून जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. ट्रकमधून इलेक्ट्रिक मोटारीची चोरी करणारा आरोपी छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात, MIDC पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.